हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच वेळेला घरामध्ये असं काही ना काही चालू असतं आणि प्रत्येक गोष्टीमध्येच टिया इन्व्हॉल्व असते. तर तसंच आज पण होती. खरं तर मला मेहंदी लावायची होती, त्यामुळे मी मेहंदी लावून घेतली आणि केसांना मेहंदी लावूनच असं काही काम चालूच असतं, कारण मेहंदी लावल्यानंतरसुद्धा काही ना काही कामं असतातच आणि दोन तास मग असंच नॉर्मली बसण्यापेक्षा जे काही काम आहे तर ते मी काम इथे करत असते. तर नॉर्मल एक साधी आपली सिंपल जी की बरणी असते, जी आपल्याला घरामध्ये जास्त लागणार नाही किंवा खराबमध्ये असेल तर त्याचाच इथे वापर करून मी मस्त अशी इथे हट बनवत आहे. खरं तर हे एक असं झाडावरती बांधलेलं घर आहे. हे एकदम आपल्या ज्या काही सगळ्या टाकून देणाऱ्या वस्तू आहेत त्यापासूनच बनवले आणि म्हणजे जसं की पेपर झालं, क cardboard झालं, त्यानंतर जी बरणी होती ती, तर त्याच्याऐवजी आपण इथे प्लास्टिक बॉटल जे आपण फेकून देतो त्याचासुद्धा इथे वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने हे मस्त असं इथे आमचं पूर्ण कंप्लीट झालं आहे. आता याला फक्त जी काय आहे ते कलरिंग देणं चालू होतं. आणि असं कोणतंही मी जेव्हा काम करत असते तेव्हा टियासुद्धा खूप जास्त इन्व्हॉल्व होते, जसं की तुम्ही आत्ता पाहिलं आहे. आणि लहान मुलांना असं काही ना काही क्रिएटिव्हिटी करायला आपण जेव्हा करत असतो तर त्यांना पण इन्व्हॉल्व केलं तर आनंद होतोच. तिला पण या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, कारण ती लहानपणापासून पाहत असते की मम्मीचं असं घरामध्ये काही ना काही चालूच असतं. जसं की आपले रेग्युलरची कामं असतात प्रत्येक गृहिणींची, तर ते सोडून पण आपण इतर काही ना काही करत असलंच पाहिजे. जसं की मला आवड आहे तर मग मी करत असते. आणि त्यानंतर मग आता याचा जो काही आहे तो तो फायनल लुक मला इथे करायचा होता. तर मी झाडाची कुठल्याही आपण फां फांदी घ्यायची आणि तीच फांदी इथे लावली आहे. याची जी पानं आहेत तर ती नंतर वाळून जाणार आहेतच, पण आज लावली आहेत तर राहू द्या म्हटलं, काही फोटोज वगैरे असेच छानसे क्लिक करता येतील. आणि पानं वाळून गेली की पानं काढणार, पण फांदी तशीच राहणार आहे. याला जर आपण नॉर्मली आपण ग्रीन कलरचा पेपर लावून तसे पण पानं बनवले तरी पण चालतात, पण मी पानं बनवणार नाही आहे, नॉर्मलीच फांदीच राहू देणार आहे. आणि मस्त याला शिडीसुद्धा केली आहे. फायनल लुक तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच, थोडंसं नॉर्मली डेकोरेट करते तर तेच इथे माझं करणं चालू होतं. आणि अशा पद्धतीने आता मस्त याचा फायनल लुक तुम्ही पहा आणि तुम्हाला कसा वाटतोय ते सांगा.
तर त्यानंतर असे काही आहेत तर हे आपल्याला ऑनलाईनसुद्धा अवेलेबल होतात आणि बऱ्याच गोष्टी ऑनलाईनमध्ये मी पाहत असते आणि सेम तसंच घरी बनवण्याचा माझा इथे प्रयत्न चांगलाच चालू असतो. कारण ऑनलाईन घेण्यापेक्षा आपण कोणती पण वस्तू ऑनलाईन म्हणूनच नाही, जेव्हा विकत घेतो त्यापेक्षा घरी जेव्हा आपण स्वतःच्या हाताने बनवतो त्याचा एक वेगळाच आनंद असतो, जो की आनंद जे बनवतात त्यांनाच माहिती आहे आणि तो आनंद आपला बरेच दिवस टिकूनसुद्धा राहतो. आयुष्यामध्ये आपल्याला कोणत्याही इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी बऱ्याच वेळेला पैसा लागतो असं काही नसतं. थोडंफार नॉर्मली आपण स्वतःचा आनंद मिळवण्यासाठी जर आपल्याला आवड असेल तर आपण नक्कीच तो आपल्याला आनंद मिळतो. तर इथे पाहू शकताय मी जसं केलं सेम तसंच टियाने पण परत दुसरे हे दोन घेतलेत आणि सेम ती पण तसंच करते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून भरपूर असा आम्ही आनंद मिळवत असतो आणि आमच्या दोघींचे हे दिवसभरचे कारनामे चालूच असतात. तर म्हटलं या तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर कराव्यात आणि जेव्हा हे सगळं मी क्राफ्ट बनवत असते किंवा काही ना काही चालू असतं तेव्हा घरामध्ये भरपूर पसारा होतो, कारण या सगळ्या छोट्या गोष्टी बनवताना याला भरपूर असा वेळ लागतो. बऱ्याच जणांना वाटत असेल की खूप छोटं आहे पण वेळ मात्र भरपूर जातो आणि कधी वेळ जातो किती वेळ जातो हे खरंच लक्षातसुद्धा येत नाही, कारण यामध्ये आपण खूप जास्त बिझी होऊन जातो. तर त्यामुळे घरामध्ये जो काही आहे तर तो थोडाफार पसारा असतोच आणि हे सगळं काम झाल्यानंतर तो पण नंतर आवरायचा असतो. तर चला ते तर आता पुढे होईलच, पण आता इथे पाहू शकतोय तुम्ही मी मस्त असं छान याला सेलो टेपनेच चिटकवायचा प्रयत्न करते आणि मी जेव्हा असं काही करते तेव्हा टियालासुद्धा खूप जास्त करावंसं वाटत असतं. हे नॉर्मल डेकोरेटिव्ह आयटम्स मी बनवलेले आहेत, पण त्यामध्ये अजून काहीच ठेवलेलं नाही आहे, कारण त्यासाठी पण माझ्याकडे खरं तर छोटेसे जे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत तर ते पण आहेत, पण ते न ठेवता अजून थोडंसं वेगळं आणि क्रिएटिव्ह बनवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. तर त्यामुळे ते पण लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण जो व्हिडिओ बनवते त्या दिवशी माझं ते काही कंप्लीट झालेलं नाही आहे, त्या दिवशीच थोडंफार मी सुरुवात करते आहे. तर त्यामुळे ते न दाखवता आता मी दुसरंच अजून एक दाखवते. आपल्याकडे जर असे काही जाड cardboard असतील तर त्यापासून असं आपण छान छान परत अजून डेकोरेटिव्ह आयटम्स बनवू शकतो. त्यातलंच हे एक आहे. तर मी इथे मस्त महादेव बनवला आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची खूप जास्त पूजा करतो आणि बराच वेळ महादेवांसोबत पूजा करतो, म्हणजे बराच वेळ आपला त्यामध्ये जात असतो. तर त्यासाठीच म्हणून मी हे एक असं महादेवाची पिंड बनवली आहे, जी की आपण प्रत्येक सोमवारी याची छान अशी जेव्हा पूजा करतो तर बॅक साईडला बॅकग्राऊंड म्हणून हे लावू शकतो.
त्याचसोबत आपण जेव्हा गणपती डेकोरेशन करतो तर त्यावेळेला पण महादेवाचं डेकोरेशनसाठी याचा उपयोग होऊ शकतो आणि खूप जास्त चांगला असा पुट्टा होता हा, तर त्यामुळे म्हटलं याचं असं बनवून ठेवावं, तो फेकून न देता. वेस्टपासून पण आपण भरपूर काही अशा छान छान वस्तू बनवून आपलं जे काही घर आहे तर ते डेकोरेट करू शकतो. बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांना वाटत असतं की छोट्या छोट्या गोष्टीमधून आपलं घर छान मस्त डेकोरेट करावं. तसं तर प्रत्येक गृहिणीची ही इच्छा असते की आपलं घर आपण आपल्या पद्धतीने मस्त डेकोरेट करावं. तसंच माझी पण काही छोटी छोटी स्वप्ने आहेत, तर त्यातलेच काहीही आहेत, त्यातलंच मी आता हे पूर्ण करायचा प्रयत्न करते. मला जसं जसं जमेल तसं थोडा वेळ लागतो पण पूर्ण नक्कीच होतात, कारण आपण जर आवडीने केलं तर ते नक्कीच पूर्ण होत असतं. इथे जेव्हा मी फेविकॉल लावत होते तेव्हा टियाचा पण हट्ट चाललेला की मम्मी मी पण लावू का, मला पण येतं. तर कलरिंग करताना तर मी तिला इन्व्हॉल्व करतेच, पण ज्या काही अशा गोष्टी आहेत की जमेल तिला आणि ती पण थोडंफार करू शकेल. मेन म्हणजे आपल्याला जास्त डिस्टर्बन्स पण नाही झाला पाहिजे असं काही मी तिला करायला सांगत असते आणि ती आवडीने करते. याला खरं तर मी कलर द्यायला घेतला होता, जसं की तुम्हाला दिसतंय ब्लॅक कलर, पण कलरपेक्षा म्हटलं कलर पण भरपूर लागेल आणि त्यापेक्षा आपण डायरेक्टली पेपरच चिटकवूयात, जो की दहा रुपयांमध्ये येतो आणि दहा रुपयांमध्ये माझं हे काम झालं आणि चांगलं व्यवस्थित राहील. पण कलरचं कसं थोडंफार खराब होऊ शकतं पाणी वगैरे पडलं, पण पेपरचं तसं काही नाही. पेपर जरी थोडाफार निघाला तर आपण याला परत पेपर लावू शकतो. तर त्यामुळे मला कलरपेक्षा पेपरचं थोडंसं जास्त चांगलं वाटलं, त्यामुळे मी पेपरचंच लावते. आणि एकदा मी असंच छान मस्त मोठा मिकी माऊससुद्धा बनवला होता, ज्यामध्ये मी कलरचा वापर न करता असंच पेपरचा वापर केला आणि त्याला एक वर्ष होऊन गेलं, तर अजूनही तो तसाच आहे. तर त्यामुळे मी पेपर लावणं जास्त प्रेफर केलं. तर छान अशी पिंड माझी ती आता तयार होतीये आणि खूप कमी वेळेमध्ये झाली, याला काही जास्त वेळ लागला नाही, कारण हे खूप साधं आणि सिंपल आहे, त्यामुळे कमी वेळेमध्ये झाले. तर मस्त असं छान आता एकदम प्रसन्न वाटतं. आता जेव्हा मी याच्यासोबत डेकोरेशन काही करेल तर ते पण तुमच्यासोबत मी तेव्हा शेअर करेलच. आणि हे ठेवायला पण सोपं, याला म्हणजे जास्त काही असं लागत नाही. एका कोपऱ्यामध्ये किंवा कुठं पण आपण याला भिंतीवरती पण लावून ठेवलं किंवा देवघरामध्ये देव देवाच्या बॅक साईडला जरी ठेवलं तरी ते आरामात होऊन जातं, त्यामुळे खूप जास्त अडचण पण होत नाही. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की घरामध्ये फर्निचर नाही आहे किंवा खूप जास्त जागा नाही आहे, तर अशा वेळी मग अशा वस्तूंचं काय करायचं. त्यामुळे मी अशा काही वस्तू सिलेक्ट केल्यात की त्या इझिली घरामध्ये कुठंही मला ठेवू शकता येतील. तर त्यानंतर आता पाहू शकता तुम्ही माझं जे काही होतं तर ते सगळं क्राफ्ट्सचं झालेलं आहे आणि घरामध्ये भरपूर असा पसारा झाला आहे, जसं की मी सांगते. तर सगळी भरपूर भांडी पडली होती दिवसभराची, मी आज काही घासलीच नव्हती, हेच माझं काही ना काही चालू होतं.
आणि मग किचनमध्ये पण बऱ्याच वेळेला कोणी पण येतं, आपापल्या हाताने घेऊन खातं, तर असा मग भरपूर पसारा होतो. तर सगळ्यात आधी म्हटलं भांडी स्वच्छ धुवून किचन ओटा क्लीन करावा, जेणेकरून आपल्यालाही प्रसन्न वाटेल. कारण किचन ओटा स्वच्छ असेल तर एकदम छान वाटतं आणि मस्त वाटतं. आणि रात्रीची वेळ होती तर म्हटलं आता रात्रीची भांडी असंच न ठेवता पटकन आपली घासून घ्यावीत, कारण तसं पाहायला गेलं तर याला खूप जास्त वेळ लागत नाही, पण आपण कंटाळा करतो. तर कंटाळा न करता एक पंधरा वीस मिनिटामध्येच काम जिकडं तिकडं होतं. तर आणि रात्रीसाठी मी तर खिचडीच बनवली होती जेवणासाठी, कारण आज भरपूर माझी बाकीची एक्स्ट्राची कामे होती त्यामुळे. आणि मस्त आता मी किचन ओटा पण सगळा क्लीन करून घेतला. असं सगळं जर क्लीन केलं, फ्रेश केलं तर पाहू शकता तुम्ही मगाचा किचन ओटा आणि आत्ताचा किचन ओट्यामध्ये किती फरक दिसतोय. तर चला, I hope हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.